नाशिक रोड येथील मालधक्का रोडच्या पाठीमागे आणि गाडेकरमळा परिसरात असलेल्या सिटी लिंक बस डेपोच्या आवारात सिटी लिंक बसनं जोरदार धडक दिल्यानं झालेल्या अपघातात पाच वर्षाची चिमुरडी ठार झाली आहे. या अपघातानंतर संतप्त झालेल्या जमावानं सिटी लिंक बस व्यवस्थापनाला धारेवर धरलं. अपघातानंतर बस चालक फरार झाला असून तो दारू पिलेला असल्याचा आरोप संतप्त नागरिकांनी केलाय. दरम्यान यावेळी जमावानं बस फोडण्याचा प्रयत्न केला. सदरचा प्रकार हा ड्रंक अँड ड्राईव्हचा असल्याचा आरोप संतप्त नागरिकांनी केलाय. या अपघातात ठार झालेल्या बालिकेचं नाव सानू सागर गवई असं असून ती पाच वर्षाची होती. मयत सानू ही इयत्ता पहिलीमध्ये शिकत होती. शाळेतून आजोबासोबत घरी जात असताना सिटी लिंक बस डेपोच्या आवारात बसची धडक बसल्यानं चिमुरडी जागीच ठार झाली. यावेळी संतप्त झालेल्या काही युवकांनी बस फोडण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यानं पुढील मोठा अनर्थ टळला. या अपघातात ठार झालेल्या चिमुरडीचं कुटुंब अतिशय गरीब असून त्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी रिपब्लिकन सेनेचे कामगार नेते भारत निकम, राम पठारे, राजाभाऊ वानखेडे यांनी केली आहे. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.